दिनांक 15 फेब्रुवारी रोजी समर्थनगर केंब्रिज हायस्कूल वडूज इथं श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवर मंडळाचे अध्यक्ष शिवाजी पवार, उपाध्यक्ष लालसिंग राठोड, खजिनदार शिवाजी राठोड, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, वडूज नगरपंचायत नगरसेवक सचिन माळी, अनिल माळी, जयवंत पाटील, नगरसेविका रेश्मा बनसोडे, शहराध्यक्ष प्रदीप शेटे, भाजप पोपट पाटील, तुकाराम खडे, अनिल भाऊ गोडसे, शहाजी राजे गोडसे, शिवसेना तालुका अध्यक्ष माजी सरपंच अप्पासाहेब मांडवे, माजी सरपंच परेश जाधव वडूज, अली मोदी साहेब औंध, अशोक काका कदम, ग्रामपंचायत सदस्य पुसे सावळी, सुभाष दत्तात्रय खाडे, जिल्हा परिषद शाखा अभियंता वडूज, बापू घाडगे, विजय शेठे, विजय राठोड, गणेश राठोड, राठोड सर खटाव, पवार सर, बाबू राठोड, सागर राठोड, अनिल पवार, रमेश पवार, अनिल राठोड, पांडुरंग राठोड, अशोक राठोड यांच्या समवेत कार्यक्रम पार पडला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.